नमस्कार. त्रिकूटतर्फे विजयादशमीच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते. सीमोल्लंघन. दशमीचे दिवशी अंबा निघे सीमोल्लंघनी हो, सिंहारूढ करी दारुण शस्त्रे अंबे त्वा घेऊनी हो, शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारसी रणी हो, उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो, उदो बोला उदो. नवरात्रीचे 9 दिवस शक्ती आणि भक्तीचा जागर आपण करतो आहोत. अंबा माता हाती विविध शस्त्रे घेऊन निघाली आहे. तिच्या हातात तलवार, परशु, भाला, गदा, वज्र आणि चक्र ही शस्त्रे आहेत. नवरात्राच्या 9 दिवसात आपण भगवतीच्या अनेक रूपांचे दर्शन घेतले. तिने घेतलेला प्रत्येक अवतार हा राक्षसी असुरी वृत्तीचे या पृथ्वीवरून उच्चाटन करण्यासाठीच होता. ती कधी शांत, करुणामयी, प्रेमळ माता आहे, तर कधी प्रलयंकारी रूप धारण करणारी दैत्यनाशिनी आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेला सुरू झालेलं युद्ध दशमीच्या दिवशी संपलं. भगवान शंकरांनी दिलेल्या त्रिशूलाने देवीने महिषासुराचा वध केला. तुळजापूर येथे तुळजाभवानी देवी नवरात्रापूर्वी भाद्रपद कृष्ण अष्टमी ते अमावस्या ह्या काळात निद्रा घेत असते. ती खरं तर स्वतःच चैतन्याचा झरा आहे, परंतु देवी आईला पुढे 9 दिवस युद्धासाठी उभे राहायचे आहे, म्हणून तिला विश्रांती मिळावी म्हणून तिच्या लेकरांनी तिची घेतलेली ही काळजी आहे. माय लेकराचं किती गोड नातं आहे ना हे. प्रभू श्रीरामांनी रावणाचा देखील आजच्याच दिवशी वध केला आणि पृथ्वीवर शांतता आणि न्यायाचे राज्य स्थापित केले. एक कथा अशी सांगितली जाते की वरतंतू नावाचे एक गुरु होते. त्यांच्याकडे कौत्स नावाचा एक शिष्य होता. त्याला गुरूंना गुरुदक्षिणा देण्याची खूप इच्छा होती, परंतु गुरु म्हणाले की ज्ञान हे अमोल असते, अमूल्य असते. तू सगळ्या विद्या आत्मसात केल्या, यातच मला सगळं भरून पावलं आहे. परंतु शिष्य खूप आग्रह करू लागला तेव्हा मी तुला 14 विद्या शिकवल्या म्हणून तू मला 14 कोटी सुवर्णमुद्रा दे असं गुरु म्हणाले. कौत्स तयारही झाला, परंतु इतक्या मुद्रा प्राप्त करणे त्याला शक्य झाले नाही. तो रघुराजाकडे मुद्रा मागण्यास गेला, परंतु रघुराजाने आधीच आपले धन दान केले होते.
रघुराजांनी कुबेराला सुवर्णमुद्रा मागितल्या, परंतु त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाही. तेव्हा रघुराजाने युद्ध करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा इंद्र आणि कुबेर यांनी आपट्याच्या झाडावर सुवर्णाच्या मुद्रांचा पाऊस पाडला. रघुराजाने कौत्साला हव्या तेवढ्या मुद्रा घेऊन जाण्यास सांगितले, परंतु त्याने त्याला जेवढ्या हव्या होत्या तेवढ्याच मुद्रा घेतल्या. रघुराजाने बाकीच्या मुद्रा प्रजेला वाटून दिल्या. म्हणून आपट्याची पाने सोने म्हणून एकमेकांना देण्याचा प्रघात पडला. आपट्याच्या झाडाला अश्मंतक असे देखील म्हणतात. अज्ञातवासात जाण्यापूर्वी पांडवांनी आपली संपूर्ण शस्त्रे ही शमी वृक्षाच्या ढोलीत लपवली होती. विराट राजाच्या गायी सोडवून आणण्यासाठी बृहन्नडेच्या रूपातील अर्जुनाने गांडीव धनुष्य घेतले होते, परंतु त्याने ते परत तिथेच नेऊन ठेवले. कौरवांशी युद्ध करण्याआधी शमी वृक्षाचे पूजन करून पांडवांनी आपली शस्त्रे शमी वृक्षाला परत मागितली व शक्ती आणि विजयाची कामना केली. आजच्या दिवशी शमी वृक्षाचे पूजन आणि औक्षण केले जाते. श्रीरामांनी देखील शमी वृक्षाची पूजा करून मग रावणाशी युद्ध सुरू केले. श्रीराम, शनिदेव व श्री गणेशाला शमीवृक्ष अतिशय प्रिय आहे. विद्यार्थ्यांनी विद्या प्राप्त करण्यासाठी व व्यापारी वर्गाने व्यापारासाठी आज सरस्वतीचे पूजन करायचे असते. योद्ध्यांनी आज शस्त्रपूजा करून युद्धाचा सराव करून युद्धासाठी सज्ज व्हायचे असते. शेतातील पिके घरी येण्याचा हा काळ. धान्याच्या रूपात लक्ष्मी घरी आलेली असते. काही ठिकाणी धान्याचे तुरे फेट्यात लावण्याची प्रथा आहे. दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. अतिशय पवित्र असा हा दिवस आहे. या दिवशी नवीन कार्याची सुरुवात केली जाते. मौल्यवान दागिने, वस्तू आणि वाहने यांची खरेदी केली जाते. म्हैसूर आणि कोल्हापूर येथील राजघराण्याकडून देवीची भव्य मिरवणूक काढण्यात येते आणि तेथील उत्सव हा अतिशय प्रसिद्ध आहे.
शमी शमयते पापं शमी शत्रुविनाशिनी अर्जुनस्य धनुर्धारी रामस्यं प्रियदर्शनी करिष्यमाण यात्राया यथाकालं सुखं मया तत्र निर्विघ्नकर्त्रीं च भव श्रीरामपूजिता. जय श्रीराम.